दरम्यान विधान परिषदेच्या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी होणाऱ्या निवडणुकीत उमेदवारीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटातच मोठी चुरस आहे. म्हणजे Zeeshan Siddiqui, Anand Paranjpe यांच्यासह संग्राम कोलते पाटलांचं नावही आता उमेदवारीसाठी चर्चेत आहे. याशिवाय दिलीप मोहिते आणि सुनील टिंगरे यांची नावं आमदारकीसाठी चर्चेत आहे. तरी संग्राम कोलते पाटलांना यंदा संधी मिळण्याची शक्यता आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण बघतोय एका जागेवर राष्ट्रवादीकडनं नेमके कोण कोण येऊ शकतात. एक तर Zeeshan Siddiqui माजी आमदार, anand paranjpe राष्ट्रवादीचे प्रवक्ते आहेत आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संग्राम कोलते पाटील. दरम्यान रोहित पवारांनी अजित पवारांच्या वाढत्या डोकेदुखीवर आता प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
त्यामुळे हे जे काही आकडे आलेत आता ते तुम्ही दोन आमदाराच्या त्या बाबतीत अप्रत्यक्षपणे एक एक आता दोखी डोकेदुखी वाढणार, त्यामुळे डोकेदुखी वाढली पाहिजे. त्यांच्यातले जे लोक शिंदे साहेबांकडे गेले, अजितदादांकडे गेले, ते नाराज झाले पाहिजे आणि नाराज होऊन ते आमच्याकडे येणार नाही तर ते बीजेपीकडे जाणार, म्हणजे बीजेपीकडे इन्कमिंग वाढणार, असं कुठेतरी काहीतरी धोरण असावं. पण ती दुखी डोकेदुखी त्यांची आहे. त्यांनी अनेक लोकांना शब्द दिलेत, म्हणजे फार जिल्हा परिषद सदस्याला सुद्धा शब्द दिला की तुला आमदार बनवतो. आता त्यांना भोगतावं लागेल. आता बघू काय होतं, किती नाराजगी होती, पण ही नाराजगी वाढत जाणार आहे आणि ह्या तिघातली नाराजगी सुद्धा उद्या जाऊन एकामेकाचे कपडे फाडण्या एवढं काही आमदार त्या ठिकाणी वागतील अशी परिस्थिती येण्यात.